खरं तर वेगवेगळ्या पद्धतीचे पौष्टिक लाडू बाजारामध्ये अगदी हमखास पाहायला मिळतात. त्यामध्ये बेसनाचे लाडू आहेत, मुगाचे लाडू आहेत, अळीवाचे लाडू आहेत, डिंकाचे लाडूही आहेतच. पण आज आम्ही तुम्हाला त्यातला एक वेगळा प्रकार दाखवणार आहोत. हे आहेत तांदूळ आणि खोबऱ्याचे लाडू. अर्थातच अत्यंत पौष्टिक असलेला हा प्रकार तितकाच चविष्टही आहे.
नमस्कार मित्र हो, मी Parimal Sawant, Meluha the fun hotel मुंबईमधून मी एक्झिक्युटिव्ह शेफ आहे. मी आज तुम्हाला एक रेसिपी दाखवणार आहे. अ, Narlache Ladu बनवणार आहोत आपण. तर अ, त्या संदर्भातचे इन्ग्रेडियंट्स आहेत, तूप आहे, अ, जायफळ आहे, थोडेसे ड्रायफ्रूट्स आहेत, इलायची पावडर आहे, थोडंसं मीठ आहे, तांदूळाची पावडर आहे, खोबरं आहे, अ, तीळ आहेत आणि तांदूळ आहेत. तर सर्वप्रथम आपण सुरू करूया. तांदूळ जे आहेत ते आपल्याला रोस्ट करायचे आहेत किंवा तव्यावरती जे आहे ते भाजून घ्यायचे आहेत. तर सुरू करूया आपण. पॅन अतिशय चांगलं गरम करून घेऊया आणि त्याच्यात तांदूळ जे आहेत ते आपल्याला रोस्ट करायचे आहेत. एक कप तांदूळ आपल्याला पूर्ण घ्यायचे आहेत. हे जे तांदूळ आपण जे बनवतोय ते आपल्याला कमीत कमी दहा ते बारा मिनिटं आपल्याला चांगले रोस्ट करायचे आहेत, कारण आपल्याला त्याला गोल्डन ब्राऊन कलर द्यायचा आहे. दर मिनिटाला आपल्याला ह्याचा हलवून अतिशय चांगला फ्लेवर द्यायचा आहे याला आणि चांगलं रोस्ट करायचे आहेत. आता हे आपण तांदूळ काढून एक छोट्याशा बोलमध्ये काढूया, एका साध्या बोलमध्ये, आणि ह्याला आपल्याला थंड करायचं आहे, कारण हे थंड करून आपल्याला ह्याची पावडर करायची आहे. जसं पीठ आपण म्हणतो, तांदळाचं पीठ, ते आपल्याला बनवायचं आहे याचं. तर तुम्ही बघताय हे तांदूळ आता झालेले आहेत, आता आपण ह्याची पावडर करूया. अ, तुम्ही आता बघताय जसं तांदळाची आपण ही पावडर बनवलेली आहे. आता आपण त्याचे लाडू करायला सुरू करूया. अ, तर सर्वप्रथम हे जे पीठ बनवलं आहे ते घेऊया आणि त्याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे, अ, किसलेलं खोबरं, थोडीशी इलायची पावडर, थोडंसं जायफळ पावडर, थोडंसं मीठ टाकायचं आपल्याला. मीठ टाकलं की थोडीशी जी, अ, गोडीची चव असते ती जरा चांगली बाहेर येते आणि चांगले चविष्ट लागतात. अ, थोडेसे ड्रायफ्रूट्स टाकूया त्याच्यात आणि जी आयसिंग शुगर आपण घेतलेली आहे, अ, कॅस्टर शुगरच्या ऐवजी आयसिंग शुगर की चांगली जास्ती मिक्स होईल म्हणून ह्याच्यात आयसिंग शुगर घेतलेली आहे, ती आपण ह्याच्यात मिक्स करायची आहे. अगदी दोन टेबलस्पून तीळ थोडेसे आपल्याला गरम करून ह्याच्यात ॲड करायचे आहेत. तिळाचं पण काहीसं तांदळासारखंच आहे, अ, त्यालाही आपण जास्ती ब्राऊन करू शकत नाही कारण ते मग परत कडू होतात. तुम्ही बघता तीळ थोडेसे ब्राऊन झाले आहेत, आपण आता ह्याच्यात ॲड करूया. आणि जे तूप आहे आपल्याकडे घेतलेलं ते आपण ह्याच्यात टाकायचं आहे.
लाडू अतिशय मोठे पण नको, अतिशय छोटे पण नको, जे मीडियम साईज आपले लाडूची साईज आहे तीच बनवलेली बरी. तुपाचा जो फ्लेवर आहे त्याचा ड्रायफ्रूटचा फ्लेवर आहे. तुम्हाला जर ह्याच्यात हवं असेल तर तुम्ही केसरही घालू शकता, थोडासा केसरचा फ्लेवर येतो, केसरचा कलर येऊ शकतो. तर रेडी आहेत हे तांदळाचे लाडू.